पुण्यातील मावळ तालुक्यात एका सैतान विचाराच्या व्यक्तीने तिहेरी हत्याकांड केल्यावर एकच खळबळ उडाली आहे. एका बेपत्ता महिलेचा तपास सुरू असताना पोलिसांना धक्कादायक माहिती समोर आली. बेपत्ता महिलेच्या प्रियकराने तिचा गर्भपात करण्याच्या निमित्ताने तिला आपल्या मित्रांसोबत ठाणे येथे पाठविले होते. मात्र या ठिकाणी गर्भपातच्या उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झाला. त्यानंतर प्रियकराच्या मदतीने व त्याने मृतदेह व महिलेच्या दोन्ही निरपराध मुलांना परत घेऊन येऊन मृतदेह नदीमध्ये निर्दयीपणे टाकून दिले. तो हरामी व सैतान एवढ्यावर थांबला नाही व दोन्ही मुलींना हा प्रकार पाहून दोन्ही मुली रडू लागल्यामुळे त्यांना देखील जिवंतपणे नदीमध्ये टाकून दिले. समरीन निसार नेवरकर वयवर्ष पंचवीस असे मृत महिलेचे नाव असून ईशांत निसार नेवरेकर वयवर्ष पाच, इजान निसार नेवरेकर वयवर्ष दोन असे फेकून दिलेल्या दोघांची नावे आहेत. बुडाल्यामुळे दोघांचाही मृत्यू झाला आहे. या प्रकरणी तळेगाव दाभाडे एमआयडीसी पोलिसांनी हैवानी कृत्य करणारा आरोपी गजेंद्र उर्फ गज्जू जगन्नाथ दगडखैर वय वर्ष सदोतीस राहणार तळेगाव दाभाडे मूळ पाथर्डी अहमदनगर आणि रविकांत भानुदास गायकवाड वय एक्केचाळीस वर्ष, गर्भपात करण्यासाठी एजंट महिला कळंबोलीमधील अमर हॉस्पिटलमधील संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गुलाम कादर मोहम्मद हनीफरा गवंडी यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन अंतर्गत विवाहित महिला बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी चौकशीमध्ये बेपत्ता महिलेच्या प्रियकराने तिचा गर्भपात करण्याच्या निमित्ताने तिला आपल्या मित्रांसोबत ठाणे येथे पाठविले होते. ठाणे येथे या ठिकाणीच उपचारादरम्यान नमूद महिलेचा मृत्यू झाला. त्यानंतर प्रियकराच्या मदतीने प्रियकराच्या मित्राने महिलेचा मृतदेह व महिलेच्या दोन्ही मुलांना परत घेऊन येऊन तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे प्रियकराच्या मदतीने मृतदेह नदीमध्ये टाकून दिला. दोन्ही मुलांनी हा प्रकार पाहून रडू लागल्यामुळे त्यांना देखील जिवंतपणे नदीमध्ये टाकून दिले. या अनुषंगाने तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी प्रियकर गजेंद्र दगडखैर व त्याचा मित्र रविकांत गायकवाड यांना अटक करण्यात आलेली असून माननीय न्यायालयामध्ये पाठविण्यात आलेले आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक तळेगाव एमआयडीसी करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.